सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व शिक्षक व गुरुजन सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूंचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची निशाणी आहे, एका सिंहाची निशाणी आहे. तीनशे किलोमीटरची भिंत बांधायला दीडशे वर्षे लागली, तर मग शिवाजी महाराजांनी पन्नास वर्षांच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर एवढी भरेलच. चीनच्या भिंतीला आपण एक जगातील आश्चर्य मानतो, तर हे काय अरे अरे नुसता अभिमान नाही तर गर्व आहे मला मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करीत आहे की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा निर्माण होते. मला असे वाटते की खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर करायला हवे, कारण ते नाव घेतात अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात आणि शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कुणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. वन मॅच शो. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जर जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला. मित्रांनो, शाहिस्तेखानाला डायरी लिहायची सवय होती. तो असे लिहितो की शिवाजी राजे आले तसे लाल मातून लाल मातून निघून गेले. काही वेळानंतर गोंधळ थांबला आणि एक खानाची बहीण धावत धावत येऊन म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है. शाहिस्ते खान हसून म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच, आणि जरी पळवलं तर बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी आपल्या पोटच्या लेकीसारखी काळजी घेईल. अरे कोणता हा विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सा सांगण्याचं तात्पर्य एवढंच की भारतीय समाजाला शिवरायांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मुजरा. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्मला, पुढे तो रयतेचा वाली झाला, ज्यांच्या हातातून महाराष्ट्र घडला. कृपा करून हा इतिहास लोकांसमोर दाखवा की हा आपला राजा धर्म किंवा जातीविरुद्ध नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता. शेवटी एवढेच म्हणेन, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमन नाही. आणि आम्ही शिवराय सोडून दुसरे कोणी पुढे झुकत नाही, आणि आम्ही शिवराय सोडून दुसरे कोणी पुढे झुकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.